हा जाधव साहेब,
अद्रक उगली म्हटलं आपली 70%.
70% कधी लागवड केली ते?
6 जूनला.
6 जून.
हां,
किती दिवस झाले समजा ते?
ते आता आजची 2-3 जून आहे वाटतं ना आज का 2?
आज 3 जून आहे.
हां, तर आता एक महिना होईल 6 जूनला.
Okay okay. पहिली कोंब कधी तुम्ही डुबून लावलाय की कसं लावलाय?
मी काय केलं, कॅरेटमध्ये बेणं घेतलं, टपात टेकवलं आणि वरून बकेटनं पाणी टाकलं त्याच्यावर
हां. अच्छा
आणि लगेच लावून दिलं.
अच्छा अच्छा. त्याला 10 मिनिटं ठेवायचं असते. 10 मिनिटं ठेवल्याने ना कोंब लई जाड निघते.
आणि ते वेळ नव्हता ना.
असे कसे निघले आता?
कोंब भारी आहे, एकदम जबरदस्त कोंब निघलेली.
भारी आहे ना दरवर्षापेक्षा?
हां, दरवर्षीपेक्षा चांगली निघली ती.
अच्छा अच्छा. निघताना किती फुटवे निघलेले आहेत आता सध्या?
सध्या एक एकच आहे, एक एक दोन दोन.
खाली उकरून पाहिलेत का?
नाही, उकरून ती पाहिली.
अच्छा. मुळ्यांची संख्या वगैरे काहीच पाहिलेलं नाही तुम्ही?
काहीच नाही, काहीच नाही.
अच्छा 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 अच्छा. त्याचं खाली जर बघितलं ना खूप मोठा बदल राहतो सर.
तो जो पुडा द्यायला होता ना, हां, 5व्या दिवशी सोडायचा, तर तो 7व्या 8व्या दिवशी सोडला समजा आम्ही लागवडीनंतर.
हो, 1 किलोचा. यस यस. ठीक आहे ना, काय अडचण नाही, काय अडचण नाही.
हां, मग ते 50% उगवण झाल्यावरती सोडायचं, ते सोडलं तर चालेल ना मग आता?
चालेल ना, चालेल ना, काय अडचण नाही. पण मला एक सांगा, दरवर्षाप्रमाणे रिझल्ट बरा आहे का?
आपले 4.5 एकर आहे पूर्ण, त्याच्यामध्ये आपण 3 एकरचं आणलेलं आहे तुमच्याकडून.
हो, बरोबर.
तर जे 1.5 एकर राहिलेलं आहे ते त्याची उगवण एवढी नाही आहे, ते फक्त 20% उगलं,
हो. नाही ना? ओके. आणि हे तुम्ही आपले औषध वापरलेले ते 70% उगलंय.
हे 70% उगलं.
ओके. दोघं एकाच तारखेची लागवड आहे.
हा, एकाच तारखेची.
तुम्ही ते 4030 वालीच किट घेतलेली आहे ना?
हो, 4030 वाली.
Okay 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 okay. चालते. बाकी काही नाराजगी गिराजगी काही नाही ना?
नाही, काहीच नाही. आता दुसऱ्या डोसला कधी यायचं?
दुसऱ्या डोसचं आहे ना, तुम्ही एकदा फवारणी करा, त्याच्यानंतर शेड्यूल सांगतो मी तुम्हाला.
हो का?